ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. एम एस डी सी एल कंत्राटी कामगार संघटनेची सभा नुकतीच वर्धा शहरातील रामनगर येथे पार पडली. बैठकीच्या प्रारंभी शहीद ए आझम क्रांतीवीर भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर बैठकीस मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात करून एम एस डी सी एल कंत्राटी कामगारांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. मीटर रीडर संघटना पूर्ण राज्यामध्ये स्थापन करण्यात आली असून मीटर रीडरच्या रोजगाराबाबत व्यवस्थापन व ऊर्जामंत्री यांनी लक्ष द्यावे व मीटर रीडरला कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावा, तसेच कामगार नियमांची अंमलबजावणी व्हावी, यासह विविध मागण्या शासन दरबारी करण्याचा ठराव सर्वानुमते बैठकीत संमत करण्यात आला. यासोबतच एम एस डी सी एल कंत्राटी कामगार संघटनेची वर्धा जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यात सर्वसंमतीने जिल्हाध्यक्षपदी श्री हर्षल पांडुरंग ठाकरे, कार्याध्यक्ष मदनसिंग भगतसिंग धमाने, सचिवपदी गोपाळ हेमराज खंडाते, कोषाध्यक्ष दिलीप नानाजी धुमाळ, उपाध्यक्षपदी राहुल वडनारे व भूषण पाटील, महासचिव म्हणून प्रवीण खैरकर, शालिक राजूरकर, अभय लोखंडे, संघटन मंत्री प्रफुल्ल सावरकर, सचिन जामकर, तर सदस्य म्हणून राजेश्वर रंधे, विलास विंचूरकर, इम्रान खान पठाण, प्रवीण मरसकोल्हे, अतुल भोयर, नंदकिशोर करपाते, साहेबराव सेलवटकर यांची निवड करण्यात आली. बैठकीला राज्य संघटन मंत्री अरविंदजी दारुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. निवड करण्यात आलेल्या जिल्हा कार्यकारिणीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. रोहन भोयर, ULAT TAPASANI न्यूज, वर्धा.